नमस्कार, मी आर जे ऋषी शेलार आणि आपण पाहताय Bharat News Marathi H D. चर्चा तर होणारच या रणांगणामध्ये तुमचं स्वागत. आज चर्चा तर होणारच मध्ये आपण थोडासा हटके विषय घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे मराठा आरक्षण आणि कुटे साहेब. कुटे साहेब आज आपल्यासोबत मराठा आरक्षणावरती बोलतील, मराठ्यांना न्याय देण्याबाबत ते बोलतील, त्यासोबतच मनोज जरांगे पाटलांची भूमिका देखील ते या कार्यक्रमात आपल्यासोबत शेअर करतील. पण त्याआधी या कार्यक्रमांचे प्रस्तुतकर्ता सांगणे खूप आवश्यक आहे. या कार्यक्रमाचे प्रस्तुतकर्ता hotel Vitthal Kamat in association with Vaishali caterers and decorators, go powered by Yog Pranvidya centre, त्यासोबतच नालंदा इंग्लिश मीडियम स्कूल. त्यासोबतच जरी दिवाळी झाली असली तरी मोती साबण नक्की यूज करा, कारण मोती साबण देतो एच डी ग्लोईंग त्वचा. कुटे साहेब, तुमचं चर्चा तर होणारच या रणांगणामध्ये स्वागत. माझा तुम्हाला पहिलाच थेट प्रश्न आहे, मनोज जरांगेंनी या ठिकाणी श्रीगोंदा असेल, कर्जत असेल, त्याचबरोबर हडपसर असेल, या विधानसभा मतदारसंघातून माघार घेतलेली आहे. काय मनोज जरांगे डगमगलेत का?
आम्ही मनोज जरांगे पाटलांच्या या निर्णयाचं स्वागत करतो. स्वागत असं करतो, ज्यावेळेस आपल्याला लढाई करायची त्या लढाईची पूर्वतयारी लागते आणि ती पूर्वतयारी आमच्याकडे नव्हती. आम्ही सारी सर्वसामान्य गरीब माणसं होतो.
म्हणजे मराठा समाज तुमच्या पाठीशी नाहीये, जरांगेंच्या पाठीशी नाहीये?
नाही, मराठा समाज आमच्या बरोबर आहे. एवढा जर समाज बरोबर असताना जर राजकारण करीत नाही त्याला खरा म्हणायचं कौशल्यवान. कौशल्यामध्ये राम आहे. राम कशात आहे? कौशल्यामध्ये राम आहे. म्हणून म्हणतो आम्ही आमच्या मराठ्यामध्ये कौशल्य आहे आणि सहन करण्याची आणि तेवढं संयम पाळण्याची ताकद या मराठ्यामध्ये आहे. म्हणून आपण मी स्वतः तरी जरांगे पाटलाच्या ह्या निर्णयाचं शंभर टक्के स्वागत करतो. आणि मराठा आरक्षण मराठा आरक्षण जर बारकाईने जर तपासलं तर या श्रीगोंदा तालुक्यामध्ये, मला महाराष्ट्राचं काही घेणं नाही, पण श्रीगोंदा तालुक्यामध्ये सत्तर टक्के सत्तर ते ऐंशी टक्के आम्ही कुणबीमध्ये, तर राहिले दहावीस टक्के. तर हे दहावीस टक्के लोकांची गंमत काय झाली की हे प्रत्येक तालुक्यामध्ये एक कढई पत्र आहे, त्या कढई पत्रामध्ये तुम्हाला सांगतो संपूर्ण हे एका कढईमध्ये संबंध ही एक वृक्ष झाडे, हे झाड यांनी समजा त्या ही सरकारची जबाबदारी होती आणि सरकारने ती झाड हे समजा त्या कढईमध्ये शिजायला घातले. त्याच्यामुळं मी जर त्या कामासाठी तिथे गेलो तर तुमचं पान माझ्या हाताने जर गेलं तर अशा पद्धतीने ही सत्तर टक्के श्रीगोंदा तालुका कुणबीमध्ये आणि जे जे कोणी विरोध करीत असतील त्यांना मला विनंती करायची आहे. काय विनंती करायची? आम्ही जर ओरिजिनल जर कुणबी असेल तर या कुणबीमधून आम्हाला बाहेर कोण काढणार, हा खरा माझा सवाल आहे.
माझा तुम्हाला थेट पुढचा सवाल, संगीता वानखेडे आणि मनोज जरांगे यांच्यामध्ये खूप वेळा चकमकी होतात, शाब्दिक चकमकी चकमकी होतात आणि त्यामध्ये संगीता वानखेडे असं म्हणतात की जो खरा मराठा आहे तो माझ्या पाठीशी आहे आणि जो खोटा डुप्लिकेट मराठा आहे तो मनोज जरांगेंच्या पाठीशी. म्हणजे जो दोन रुपये घेतल्यानंतर पुढे जातो तो जरांगेंच्या पाठीशी असं संगीता वानखेडे आरोप करतात. हे हे काही माझं पदरचं बोलणं नाही, हा शब्द संगीता वानखेडे बोलतात. त्याचबरोबर संगीता वान वानखेडेंचं जर तुम्ही स्टेटमेंट चेक केलं तर ते आपल्या स्टेटमेंटमध्ये असं म्हणतात की देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण दिलं होतं, ते आरक्षण उद्धव ठाकरेंना टिकवता आलं नाही. काय म्हणायचं यावर?
तर हे एक महिला, महिलेचा आदर करणारी आम्ही माणसे, परंतु तिचं काही दुखणं असेल तर त्यांनी थेट जरांगे पाटलापाशी यावं, त्यांच्या बरोबर मध्यस्थी करायची सुदाम कुटेची तयारी आहे. परंतु असे वाचाळ शब्द वाचा
त्या जरांगेंसोबत होत्या, सगळ्यात आधी जरांगेंच्या त्याला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि ते मीडियाने देखील दाखवलेलं आहे.
आणि म्हणूनच
मग त्यांनी जरांगेंना का सोडलं?
म्हणून
जरांगेंना जरांगेंच्या जवळच्या कार्यकर्त्या संगीता वानखेडेंनी का सोडलं?
मला त्याच तुमच्या त्या प्रश्नाचंच उत्तर मला द्यायचं आहे की मी लांबून बोलणारा माणूस नाही. तुम्हाला जर मुलाखतच घ्यायची असेल तर संगीता वानखेडेंना माझं आव्हान आहे की पहिल्या वेळेस तू जरांगे पाटलाबरोबर होती हे तर मान्य आहे, मीडियावाली बी मान्य करतात, तर माझ्या विनंतीवरून माझ्या विनंतीवरून एक दिवस जरांगे पाटलापाशी ये, मी तुझी मध्यस्थी करतो, तुझं तुमच्या जी दोघांच्या मध्ये काय अंतर पडले आणि का पडले हे शोधायचं जर असेल, आमने सामने आल्याशिवाय ती अंतर सापडणार नाही. तर हे जे कोणी असे वाचाळ बोलणारे कोण व्यक्ती असतील तर त्यांना मला विनंती करायची आहे, तुम्ही विनाकारण समाजामध्ये नासवायचं काम कोणी करू नका. तुमचे जर वैयक्तिक काही हेवेदावे असतील जरांगे पाटलाचे आणि संगीता वानखेडेंचे तर त्यांनी मी तुमच्यामध्ये मध्यस्थी करतो, परंतु तुम्हाला आमने सामने आल्याशिवाय पर्याय नाही आणि असं करून लोकांच्या मध्ये वाद लावण्याचं पाप हे करू नका.
आपण संगीता वानखेडेंना एक अपवाद धरूयात, आपण पुढे येऊयात. बारसकर महाराज तुम्हाला माहिती आहेत, बारसकर महाराजांनी देखील जरांगे पाटलांच्या विरोधात वक्तव्य केलेली आहेत, त्याबद्दल तुमचं काय मत आहे? बारसकर महाराज खरे की जरांगे खरे?
आता जेच संगीता वानखेडेंनी जे केलं तेच बारसकर महाराजांनी केलं, वेगळं काहीच नाही केलं. आपल्याला कुणाला नावं नाही ठेवायची, पण ह्या माणसाने ज्या टायमाला ही जरांगे पाटला पुढे जर यायची त्यांची हिंमत असेल, कुठे जरांगे पाटला पुढे जर यायची हिंमत असेल तर सुदाम कुठे नक्की त्यांच्यात मध्यस्थी केल्याशिवाय राहणार नाही. आणि जो चुकल जो चुकल, आपण आज माझ्या आयुष्यामध्ये कधी तडजोड केलेली नाही, पण जो चुकल ना त्याला ठोकल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. या हा सुद्धा तितका शब्द आपण देतो, कारण हे आमने सामने होणं गरजेचं आहे. कुठे होणं गरजेचं आहे? आमने सामने होणं गरजेचं आहे. मी कुणाच्यावर एक शब्दाने सुद्धा तुम्हाला सांगतो कुणाला दुखावण्याची, कारण आपलं काय कारणच येत नाही. आपल्याला तेवढे अधिकार कुणी दिले? कुणी अधिकार दिले? एका मिरीला वाईट बोलणं, हा तुझे पहिले तू एका मिरीचे संबंध होते आणि त्या संबंधातून तुमचं एका मिरीचं जमत नाही.
या प्रश्नाचं उत्तर द्या. मराठा आरक्षण घालवलं कोणी? देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण दिलं होतं, ते उद्धव ठाकरेंना टिकवता आलं नाही. या मताशी या मताशी तुम्ही सहमत आहात की नाही? उद्धव ठाकरेंना मराठ्यांचं आरक्षण टिकवता आलं नाही, काय म्हणायचं?
मराठ्यांना आरक्षण टिका मराठ्यांचं आरक्षण टिकवता आलं नाही, पण आम्ही सांगतो ना आम्हाला आरक्षण मिळालं जाईल. आमचा जर श्रीगोंदा तालुका सत्तर टक्के जर आरक्षणामध्ये असेल तर आरक्षण नाही कसं म्हणता? आरक्षणामध्ये आमचा श्रीगोंदा तालुका सत्तर टक्के आरक्षणात आहे, आरक्षण नाही का म्हणता? आम्हाला आरक्षण आहेच आहे.
आम्ही नाही कुठं म्हटलंय, मी असं म्हटलं की मध्यंतरी असं स्टेटमेंट आलं होतं की देवेंद्र फडणवीसांनी आरक्षण दिलं, परंतु ते आरक्षण उद्धव ठाकरे सरकारला टिकवता आलं नाही. या मताशी तुम्ही सहमत आहात की नाही?
हे
या प्रश्नाचं उत्तर द्या, हा किंवा नाही, दोन शब्दात उत्तर.
या शब्दाचं उत्तर एकच आहे. ह्या महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस कोण असतील कोण मला माहित नाही, परंतु ह्या महाराष्ट्रामध्ये मराठी नेते आमचेच, आम्हाला दुसरा विरोध कोणाचा नाही. आमचे मराठी नेते जे आहेत, ज्यांच्या ज्यांच्या संस्था आहेत, प्रत्येक तालुक्यामध्ये चार पाच लोकांच्या संस्था आहेत आणि त्या समध्या संस्थावाले आज तुम्हाला सांगतो त्या ओबीसीचा किंवा कुणाचा आम्हाला तुम्हाला सांगतो अजिबात दुसऱ्यांचा त्रास नाही. हे खरं तुम्हाला सांगतो, आम्हाला जर आडवे येत असतील ते आमचे मराठी नेतेच आम्हाला आडवे आहेत. याच्यापेक्षा आता उद्या ही राजकारण कसं घेऊ, आम्हाला त्या राजकारणाशी काही घेणं देणं नाही.
म्हणजे उद्धव ठाकरेंना आरक्षण टिकता टिकवताच आलं नाही असं तुमचं स्पष्ट म्हणणं.
आम्हाला कुणा आरोपच करायचे नाहीत, सरकारवर आरोप करायचे नाहीत आम्हाला आता, कारण की सरकारला गुडघे कसे टेकता टेकायला लावू ही मराठ्यांची ताकद यांना दाखवायची, कारण आमचं चुकीचंच नाही काय. सरकार सरकार कोणतंही असो, सरकार आमच्या बाजूने नाहीच आहे. आमचे नेतेच मराठी नेतेच आमच्या बाजूने नाहीत. ही फक्त आम्हाला म्हणतात घोषणा द्यापुरते आमच्या संघ आहेत, पण काम करायला आमच्या बरोबर नाहीत. यांनी खरा मराठ्यांचा घात जर कुणी केला असेल तर मराठी नेत्यांनी केलेला आहे.
नेते बेमान झालेत का?
बेमान बेमान म्हणजे तुम्हाला सांगतो, आम्ही आज बी सांगतो की नेते सारे बेमान आहेत.
तिला नेते बेमान झालेत का?
आमची गोरगरीब मराठ्यांचं ह्यांना काही घेणं देणं नाही. यांनी फक्त स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण केलं आणि अजून सुद्धा ते स्वतःच्या स्वार्थासाठी राजकारण करतायत.
जरांगे फॅक्टर मराठवाड्यात चालेल का?
मराठवाड्यातच काय, टोटल महाराष्ट्रामध्ये जरांगे पॅटर्न चालणार.
जरांगे जरांगे फॅक्टरचा म्हणजे तुम्हाला सांगतो ते एक मागणी त्याची असते की आज जर तसं खरं जर नुकसान होत असेल तर आमच्या मराठ्यांच्या लेकरांचं शिक्षणासाठी आरक्षण पाहिजे आम्हाला.
निश्चितच तुमचा प्रश्न बरोबर आहे. मला तुम्हाला आणखीन एक विचारायचंय. काही लोक असं म्हणतात जरांगे शरद पवारांचं ऐकतात, मग हे कशामुळे जरांगे शरद पवारांचं का ऐकतात? या प्रश्नाचं उत्तर द्या.
जरांगे कुणाचंच ऐकत नाहीत.
असा विरोधकांचा आरोप आहे. हा जो प्रश्न विचारलाय हे विरोधक विचारतात, हा माझा स्वतःचा वैयक्तिक प्रश्न नाहीये.
नाही नाही, विरोधक काय, विरोधक विरोधकांचा धंदाच ते होय काय, ज्याचा धंदा त्यांनी करायचा. जर तसा असतं तर एवढ्या तेरा चौदा महिने झाला टोटल मराठा रस्त्यावर आहे. याच्यामध्ये जर ही कुणी जर तुम्हाला सांगतो त्याला रसद जर पुरवली असती तर ते त्याचं नाव पुढे आल्याशिवाय राहिलं नसतं. ही सर्वसामान्य जनतेचा लढा आहे आणि ते सर्वसामान्य जनतेने आतापर्यंत लढा हा टिकवलेला आहे. याच्यामध्ये कुणाचा कोणत्या राजकीय कुणाचाच संबंध नाही. पण आम्हाला आमची पूर्वतयारी नव्हती आणि पूर्वतयारी नसल्यामुळं जर लढाई जिंकायसाठी जर करायची असली त्याला पूर्वतयारी लागते आणि आमची तयारी नव्हती. अचानक निघून लढाई करणं हे आमचं काम नव्हतं, म्हणून आम्ही जरांगे पाटलाच्या या या
आजपर्यंतच्या इतिहासात असं आहे, मराठे जितक्या वेळा लढले तितक्या वेळा ते जिंकले. मग यावेळी असं काय झालं?
नाही नाही मराठी लढणार बी जिंकणार बी, आणि हा सुद्धा लढा आम्हीच जिंकणार आहे. आंदोलनाच्या माध्यमातून तर आमचा विजय झालेलाच आहे, परंतु आम्हाला ही आर ही सध्याची विधानसभा आम्हाला धोक्याची होती.
बघा मला एक सांगा, काही लोक म्हणतात की फडणवीस मुख्यमंत्री नको कारण ते ब्राह्मण आहेत. मग जातीवाद या ठिकाणी संविधानाने सांगितलंय की आपण जातीवाद संपवला पाहिजे. मग फडणवीस महाराष्ट्रातल्या काही नेत्यांना म्हणा, काही लोकांना अं, फडणवीस मुख्यमंत्री म्हणून का चालत नाही जरांगेंना किंवा इतरांना?
आता त्यांचं कर्म त्यांना आडवं येते काय, कौशल्यामध्ये राम आहे, ज्याचं कौशल्य चांगलं असेल त्याच्यामध्ये नक्कीच राम आहे. तर फडणवीस साहेबांनी काहीतरी येडं कुठं केलं असेल जनतेसाठी, म्हणून जनता त्यांना नाकारती. त्यांना माझा त्यांच्यावर आरोप करायचा काय माझा.
एवढं एवढं मोठं राम मंदिर झालं, भाजपच्या काळामध्ये राम मंदिर झाले आणि हिंदुत्वाचे प्रश्न भाजपने सोडवले, तरी तुमचं म्हणणं असं कसं आहे?
आता हे बघा, मंदिर झालं काय, मशीद झाली काय ना आमची मशानभूमी झाली काय, प्रश्न सुटलेत का?
नाही,
शेतकऱ्याचे प्रश्न जागावेत. तुम्हाला सांगतो, आज देशाचा शेतकरी जर जागला तर देश जागणार आहे. काय होणार आहे?
मंदिरावरती कोणी जगू शकत नाही.
नाही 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 नाही, मंदिर मशीद याच्यावर माणसं जगत नाहीत. माणसं जर जगतात तर शेतकऱ्याच्या जीवावर जगतात. शेतकरी जर जगला तर देश जगणार आहे. काय शेतकरी हा अर्थव्यवस्थेचा कणा असं भाषणामध्ये सांगतात नेते, पण त्यांचा कणाच मोडून टाकला यांनी.
निश्चितच तुम्ही त्या दिवशी जगतापांच्या सभेला आला होता, तुम्ही जगतापांना मानता?
नाही नाही नाही, मानाचा विषयच नाही. मानाचा काय विषय? मी त्या दिवशी मी तुम्हाला सांगतो, त्या मुलाखतीत मी स्पष्ट सांगितलेलं आहे की मराठ्यांना कुठल्याच उमेदवारांनी तालुक्यातल्या कुठल्याच उमेदवारांनी मराठा मताला किंमत दिलेली नाही.
तुम्ही मतदान कोणाला, नोटाला आणलं की कोणाला?
आम्ही नेता करू नाही तर काही करू, तुम्हाला सांगतो, आम्ही आमच्या मनाने ठरवून घेऊ काय करायचं ती. तुम म्हणजे ही
बोला बोला बोला.
सांगायसारखं कामच नाही, कारण आज परिस्थिती अशी झाली. आज बबनराव पाचपुते हे जवळजवळ तुम्हाला सांगतो सात पंचवार्षिक या तालुक्याचे आमदार आहेत आणि मी मी स्वतः एक त्यांचा कार्यकर्ता म्हणून आतापर्यंत त्यांनी किती चुका केल्या असतील मला माहित नाही, पण मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून माझं तुम्हाला सांगतो त्यांच्या वहीला कुठल्याही एक रुपयाचं नाव दिसणार नाही. आता माझ्या मुलाचा ऍक्सिडेंट झाला त्या टायमाला मला भेटायला घरी आले होते, त्या टायमाला त्यांना मी हा प्रश्न विचारले त्यांना मी आणि त्यांना सांगितलं होतं की तुम्ही परत माझ्यापाशी या आणि तुम्ही जोपर्यंत माझ्यापाशी येत नाही तोपर्यंत मी घर सोडणार नाही. साहेब, मी या चालू इलेक्शन मध्ये अजिबात कुठेच नाही, कोणत्याच तिथेशी फक्त तिथं मी कार्यक्रमात आलतो पण तुटक होतो, मी त्यांच्या कार्यक्रमाला कोणाच्याच कार्यक्रमात समर्थन केलेलं नाही. का तर मराठ्यांना यांनी कोणत्याच उमेदवारांनी
तुम्हाला असं वाटतं या ठिकाणी विक्रम पाचपुते जर निवडून आले तर विक्रमजी तुमच्या तालुक्याला म्हणा मराठा समाजाला न्याय देऊ शकतात? एक नवीन तडफदार आणि तरुण विक्रम पाचपुते चेहरा आहे, काय वाटतं
आता त्यांच्या वडिलांचे ना आमचे मला जसं कळायला लागलं तसे तुम्हाला सांगतो त्यांचे माझे संबंध आहेत बरं का. तर माझ्या या आतापर्यंतच्या जीवनामध्ये मी त्यांना एक काम सांगितलं होतं, किती एक काम सांगितलं होतं, तर त्या त्या प्रश्नाचं उत्तर मला आजपर्यंत मिळालं नाही. किती आता सार्वजनिक कामाचा विषय तो वेगळा आहे, पण कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सांगतो खरंच मी म्हणतो नशीबवान मी आतापर्यंत त्यांच्यात टिकून राहिलो तगदारला. कशी लोक टिकत असतात मला माहित नाही, पण ज्यावेळेस मी आज नाही बोलू शकत, पण ज्यावेळेस आमने सामने तुम्हाला सांगतो त्यांची आपली चर्चा होईल त्यावेळेस तुम्हाला सांगतो स्पष्ट वाक्यात त्यांना प्रश्न विचारल्याशिवाय सोडणार नाही. कारण त्यांच्या स्वतःच्या भावाने जेवढं प्रेम केलं नाही, त्यांच्या स्वतःच्या भावाने जेवढं प्रेम केलं नाही तेवढं प्रेम ह्या सुदाम कुटेंनी त्यांच्यावर केलेलं आहे बबनराव पाचपुतेवरती.
निश्चितच आपण बघितलं की या ठिकाणी जनता बबनराव पाचपुते जनता बबनराव पाचपुतेंवरती खूप प्रेम करते आणि असं यांच्या बोलण्यातून जाणवलं. त्यांनी सांगितलं की स्वतःचा भाऊ बबनराव पाचपुतेंवरती एवढं प्रेम करू शकत नाही तेवढं प्रेम आम्ही बबनराव पाचपुतेंवरती करतो. निश्चितच मला तुम्हाला आणखी काही प्रश्न या ठिकाणी विचारायचे ते म्हणजे आता तुम्ही मराठा आरक्षणाचा मुद्दा हे करताय, काय पुढची मराठा समाजाची पुढची ध्येय धोरणं काय?
यांचं फक्त सरकार तयार राहू द्या, आमची लढाई सुरू. काय मराठा आरक्षण घेतल्याशिवाय मिळत आरक्षण तर नाही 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 तिथं चॅलेंज नाही, तुम्हाला सांगतो, तिथं तडजोडच नाही.
शांत बसणार नाही आम्ही.
काय कारण तडजोडची? आमची लेकरं शिकू द्या फक्त, आम्हाला काय नको पाहिजे तुमचं इस्टेट नाही मागत आम्ही, आमच्या लेकरांच्या शिक्षणासाठी आरक्षण मागतोय.
बघा, निश्चितच. आता मी तुम्हाला एक शेवटचा एक सोपा प्रश्न विचारतो. तुम्ही बघा, आज महाराष्ट्रातल्या टोटली नामवंत शिक्षण संस्था आहेत, मग ती रयत शिक्षण संस्था असू द्यात, ती शिक्षण संस्था आशिया खंडातील सगळ्यात मोठी शिक्षण संस्था आहे रयत शिक्षण संस्था. तर रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष या ठिकाणी शरद पवार आहेत, त्याचबरोबर यशवंतराव चव्हाण विद्यापीठाचे अध्यक्ष आहेत सुप्रिया सुळे. मग अशा महाराष्ट्रातल्या टॉप टॉपच्या ज्या शिक्षण संस्था आहेत आशिया खंडातल्या, महाराष्ट्रातल्या, त्या पवार साहेबांच्या हाती असताना पवार साहेब या सर्वसामान्य मराठ्याच्या लेकरांची फी का माफ करत नाही? ते तेवढे तर करू शकतात.
मला मला
पवार साहेब सर्वसामान्य मराठी मुलाची फी का माफ करत नाहीत? इतक्या सगळ्या शिक्षण संस्था त्यांच्या हातात असताना त्या मुद्द्यावरती सुद्धा पवार साहेब महाराष्ट्र जिंकू शकले असते.
मला मला तुम्हाला तुमच्या या विषयाचं मला स्वागत करायचंय. तुम्ही जरी मध्यस्थी करीत असाल, मीडिया म्हणून जर तुम्ही मध्यस्थी करीत असाल, तर महाराष्ट्रातल्या कुठल्याही नेत्यापुढे कुठल्याही नेत्यापुढे मला बसायला अजिबात अडचण नाही. कारण की मी स्वतः एक रुपयाचा कुणाची एक रुपयाची उचल कुणाची माझ्याकडे नाही. त्यामुळं मी प्रत्येक नेत्याला प्रश्न विचारायची माझ्या धमक आहे आणि मी ती विचारल्याशिवाय सोडणार नाही. फक्त मीडिया माझ्या बरोबर पाहिजे.
मीडियाची ताकद, मीडिया हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि पत्रकारिता बळकट करण्यासाठी आमचं जे काही भारत न्यूज आहे, सर्वात आधी सर्वात पुढे, ते नेहमी तुमच्या पाठीशीच राहील. यासह तुम्हाला एक शेवटचा एक सोपा प्रश्न विचारतो. उद्याच इलेक्शनचं जे चित्र असेल तर कोण तुमच्या श्रीगोंद्याचा नवा भाग्यविधाता असेल?
भाग्यविधाता कोणीही असो, भाग्यविधाता कोणीही असो, आमदार म्हणून इथून पाठीमागे बी आमदार होते, आमदार काय आजच तयार झालेले नाहीत. पण माझं एक प्रामाणिक मत आहे, ज्याच्या रक्तामध्ये काम करण्याची दानत आहे, काम करण्याची रक्तामध्ये, त्याला आमदार व्हायची गरज नाही, ग्रामपंचायतचा सदस्य व्हायची सुद्धा गरज नाही. माझ्या गावामध्ये तुम्ही या सर, कुठं माझं गाव आजनुज आहे आनंदवाडी, तुम्ही गावामध्ये या, आपल्या कामाची पद्धत पहा. मी ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा नाही. तुम्हाला सांगतो, चुरटी वाळू बंद केली एकट्याने केली, गावातले रस्ते होत नव्हते, तिथं बी लोक आडवी येत होती गावातली, त्यांना आपण सरळ केलं. जे जे कुठं काम आडवी येत असताना त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, जी होत नसते ती काम आपल्याला सांगायचं. काय काम का होत नाही, का होत नाही? मी चौथी नापास आहे, पण तुम्हाला सांगतो संघर्षातलं जीवन जगले आतापर्यंत, एकाही कुठल्याही पक्षाचा सभासद नाही.
भारत देशाचा स्वाभिमानी शेतकरी म्हणून इथून पुढचा अख्खा आयुष्य जगणार आहे.
निश्चितच या ठिकाणी आपल्यासोबत कुटे साहेब होते आणि त्यांनी जे मराठा आरक्षणासंदर्भातले जे प्रश्न होते त्या प्रश्नांवरती आपण त्यांची धडक बेधडकपणे मुलाखत घेतली. उद्या महाराष्ट्राचा महानिकाल माझ्यासोबत पाहायला विसरू नका, सकाळी सात वाजल्यापासून फक्त आणि फक्त Bharat News Marathi H D वरती. आणि हो, तुम्हाला महाराष्ट्राच्या निकालासोबतच इतर राज्यांचे निकाल देखील तुम्हाला पाहता येतील. त्यासाठी तुम्हाला आमच्या मराठी, हिंदी, तमिळ, तेलुगू या प्रादेशिक वाहिन्यांमधून हे निकाल आमचे प्रसारित होतील. वेळ लक्षात घ्या, उद्या सकाळी सात वाजल्यापासून. यासह चर्चा तर होणारच मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही मात्र कुठे जाऊ नका, पाहत राहा नव्या कोऱ्या महाराष्ट्राचं नवं कोरं T V channel Bharat News Marathi H D, सर्वात आधी सर्वात पुढे.